फलटण येथील उपजिल्हा वैद्यकीय रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉ.संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणाने वैद्यकीय सेवा देणाऱ्या विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांना मोठा हादरा बसला आहे. सरकार आणि प्रशासनाने कोणाचीही गय न करता या प्रकरणात सर्व दोषींना कठोर शिक्षा द्यावी, यासाठी संपदा मुंडे आत्महत्या प्रकरण जलदगतीच्या न्यायालयात चालवावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य सकल डॉक्टर संघटनेने केली. मयत डॉक्टरांच्या कुटुंबियांना न्याय न मिळाल्यास राज्यभरातील सर्व डॉक्टर संघटनांकडून 14 नोव्हेंबरपासून कामावर बहिष्कार टाकला जाईल असा इशारा देण्यात आला. वैद्यकीय अधिकारी डॉ.संपदा मुंडे यांच्या आत्महत्येच्या निषेधार्थ सोमवारी मिरज शासकीय रुग्णालयात महाराष्ट्र राज्य सकल डॉक्टर संघटनेच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आले. यामध्ये महाराष्ट्र असोसिएशन रेसिडेंट डॉक्टर मार्ड संघटना, राज्य मेडिकल असोसिएशन, MAGM, MMO आणि इंडियन मेडिकल असोसिएशन IMA आदी संघटनांचे डॉक्टर, कर्मचारी आणि वैद्यकीय शिक्षण घेणारे विद्यार्थी सहभागी झाले होते. दिवसभर काम बंद ठेवून सर्व डॉक्टरांनी निषेध फेरी काढली. त्यानंतर उपवैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांना विविध मागण्यांचे निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की फलटण उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉ.संपदा मुंडे यांच्या आत्महत्येला 7 दिवस पूर्ण होऊनही त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला नाही. देशभरात डॉक्टरांवर हल्ल्याच्या आणि मानसिक छळाला कंटाळून डॉक्टरांनी आत्महत्या केल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. मात्र शासनाने यावर कायमस्वरूपी उपाययोजना न करता नेहमीच डॉक्टर कर्मचाऱ्यांच्या समस्यांकडे आणि मागण्यांकडे दुर्लक्ष केले आहे. केवळ शासनकर्त्यांच्या ढिसाळ कारभारामुळे वैद्यकीय कर्मचाऱ्यांना जनसामान्यांची सेवा करूनही स्वतःचा जीव गमवावा लागत आहे असा आरोप करण्यात आला. फलटण येथील डॉ.संपदा मुंडे यांची आत्महत्या सर्वांनाच हादरवून सोडणारी आहे. राज्यभरातील शासकीय रुग्णालयांमध्ये काम करणाऱ्या अशा अनेक महिला डॉक्टर छळाने भयभीत असतील. सरकारने त्यांना सुरक्षा दिली पाहिजे. डॉ.संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणाला 7 दिवस होऊनही पोलीस प्रशासनाने नेमकी काय कारवाई केली याची माहिती दिली जात नाही. मयत डॉक्टरांच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी दोषी अधिकाऱ्यांसह आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवरही कठोर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी करण्यात आली.
आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथे मार्ड संघटना तसेच इंटर्न संघटनेने संपदा मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी संप करण्याबाबत प्रशासनाला पत्र दिलेले आहे व प्रशासनाने त्यांना रुग्णाची हेळसांड होऊ नये यासाठी आपण काम करावे असे आवाहन केलेले आहे व त्यांनी त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. इमर्जन्सी सर्व्हिसेस तसेच इमर्जन्सी पेशंट व इतर सर्व सोयी सुविधा ज्या पण आहेत त्याला रेसिडंट, सर्व डॉक्टर हे सर्व तो प्रयत्न करून पेशंटला वाचवण्यासाठी तसेच पेशंटला पुरेपूर सेवा देण्यासाठी तयार आहेत असे त्यांनी आम्हाला सांगितलेले आहे. त्याबरोबरच सर्व जे वरिष्ठ डॉक्टर आहेत त्यांच्या सर्वांच्या सुट्ट्याही कॅन्सल केलेल्या आहेत. ते सर्व वरिष्ठ डॉक्टरही 24 तास उपलब्ध आहे. त्यामुळे कोणतीही रुग्णाची हेळसांड होऊ नये यासाठी प्रशासनाने पूर्णपणे खातीरजमा केलेली आहे व सर्व पेशंटला सुविधा मिळतील ही आमची जबाबदारी. माड संघटनेने जे निवेदन दिले ते प्रशासनामार्फत आम्ही स्वीकारलेले आहे व त्यांना रुग्णांसाठी सेवा देण्यासाठी पुरेपूर आव्हानही आम्ही केलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर जीवन मेहेर. मी सध्याला प्रेसिडेंट माड कमिटी या असोसिएशनचा प्रेसिडेंट आहे आणि माझ्यासोबतच इंटर्न असोसिएशन आणि विद्यार्थी संघटना इथं उपस्थित आहेत. आम्ही वैद्यकीय महाविद्यालय मिरज, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज येथील निवासी डॉक्टर्स आणि निवासी डॉक्टर्स, इंटर्न्स आणि विद्यार्थी इथे जमलेला आहे. त्याचं कारण आहे की आपले सहकारी डॉ.संपदा मुंडे, वैद्यकीय अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय फलटण येथे कार्यरत असताना त्यांचा जो प्रकरण झालेला आहे, त्याच्या निषेधार्थ आम्ही इथं निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहेत. आमच्या मागण्या शासनाकडे अशा आहेत की लवकरात लवकर SIT committee form करून त्याचं फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये जाऊन त्याचा निकाल लागला पाहिजे. दुसरी आमची मागणी अशी आहे की जे अकाउंटेबिलिटी ऑफ निग्लिजंट ऑफिसर्स, जे अधिकारी या प्रकरणामध्ये आहेत, त्या प्रकरणात त्या अधिकाऱ्यांवरती लवकरात लवकर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आमची पुढची मागणी अशी आहे की implementation of Doctor Protection Act आमची बऱ्याचशा काळापासूनची मागणी आहे, जे शासन दुर्लक्ष करत आहे आणि हे पहिल्यांदाच नाही होत आहे, तर याच्या अगोदर भारतामध्ये नव्हे, महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये याच्या अगोदरही असे बरेचसे प्रकरण झालेले आहेत. दरवेळेस डॉक्टरांना अशा प्रकारच्या प्रकरणाला प्रतिसाद द्यावा लागतो, डॉक्टरांवरती बरेचसे अत्याचार होतात. तर त्याच्यासाठी बऱ्याचशा वेळेस डॉक्टर संघटनांनी वेगवेगळे आंदोलन केलेले आहेत, तरी सरकारने कुठल्याही प्रकारची याच्यावरती दखल घेतलेली नाहीये. तर लवकरात लवकर सरकारने याच्यावरती डॉक्टर प्रोटेक्शन ॲक्ट अंमलात आणून आमच्यासाठी न्याय दिला पाहिजे. आमची पुढची मागणी आहे की mental health and workplace dignity, जिथं आम्ही कामकाज करतो तिथं आम्हाला मेंटल हेल्थ आणि वर्कप्लेस डिग्निटी मिळावी, हे आमची पुढची मागणी आहे. ट्रान्सपरन्सी इन इन्व्हेस्टिगेशन, आताचा जो तपास सुरू आहे त्याच्यामध्ये पूर्ण ट्रान्सपरन्सी असायला हवी आणि वेळोवेळी लोकांना आणि डॉक्टरांना याच्याबद्दल जे सुरू आहे ते आम्हाला माहिती द्यावी त्याच्याबद्दल की कुठपर्यंत आलेलं आहे प्रकरण, कुठपर्यंत नाही ते आणि कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये सरकारचा किंवा प्रशासनाचा हस्तक्षेप न करता ट्रान्सपरंटली हे इन्व्हेस्टिगेशन व्हायला हवं. पुढची मागणी आहे की systematic and institutional reforms, formation of independent state level committees, जे प्रत्येक राज्यस्तरीय कमिटीज डॉक्टरांसाठीच्या असायला हवेत की त्याच्यामध्ये जर डॉक्टरांचे जे जे प्रॉब्लेम्स असतील ते ते सॉल्व्ह करण्यासाठीचे एक राज्यस्तर पातळीवरती आणि जिल्हा पातळीवरती कमिटी स्थापन करण्यात यावी, या अशा आमच्या मागण्या आहेत. आज आम्ही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज इथं आम्ही हा प्रोटेस्ट करत आहोत. आम्ही आमचा आज OPD बंद आहेत आणि इलेक्टिव्ह प्रोसिजर्स, इलेक्टिव्ह सगळ्या प्रकारचे आम्ही बंद ठेवलेले आहेत. तर तशाच प्रकारे आमचे emergency, critical care, casualty, ICU या आम्ही तातडीच्या आणि ज्या सेवा गरजेच्या आहेत इमर्जन्सी, त्या सेवा आम्ही सुरू ठेवत आहोत. आणि हा जो लढा जो आहे, हा समाज प्रत्येकातनी सपोर्ट आम्हाला, प्रत्येक समाजातील घटकांनी आम्हाला सपोर्ट मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि इथून पुढं हा जर शासनाने जर याच्याकडे लक्ष दिलं नाही तर हा लढा असाच पुढं कंटिन्यू होईल, या अशा आमच्या मागण्या आहेत.
Hello, I am Doctor Megha Panchwani. हम आज इधर जीएमसी मिरज कॉलेज में सब खड़े हैं फॉर प्रोटेस्ट, रेसिडेंट स्ट्राइक. हाल ही में हुआ सातारा में, Maharashtra is considered to be a very safe place और हाल ही में सातारा में जो हुआ है, it's very unfortunate. ना ये पब्लिक के पास ज़्यादा न्यूज़ पहुंची है, ना कोई इसका कुछ प्रॉपर कार्रवाई इस पे हो रही है and it is very unfortunate to see this from the police side. अब जो भी हुआ है, जैसे कि सब लोग जानते हैं कि ऑलरेडी पुलिस कंप्लेंट भी हो चुका था. What a normal person can do is maximum go to the police और कंप्लेंट फाइल कर सकता है अगर उनके साथ कुछ हो रहा है तो. एंड इस केस में वो तक हुआ था and still nothing is taken seriously. Even after her death, still nothing is taken that seriously. अब तक कोई अच्छे से कार्रवाई नहीं हो रही है इस केस में. तो हम आज इधर सब लोग प्रोटेस्ट के लिए खड़े हैं to demand justice for Sampada.